नमस्कार मंडळी,
नमस्कार.
या जेवायला. तर काय काय आज
आज जेवायला का बघा, वरण
आज वरण आहे.
फिक्क
हा
फिक्क केलं मी आज किती दिवसांनी.
बरोबर आहे. जिरं नाही टाकलं की याच्यात?
मग जिरं मोहरी टाकली ना.
कुठे
हा तो ते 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 पा,
जिरं टाकायची विसरली? कुठे
आता दिसत पा.
कुठे?
हे काय हो या कोपऱ्यात चाललं?
पावदी पावदी. हा सापडलं पा एक जिरं.
तर एक जिरं नाही तर मी जिरे टाकले त्याच्यामध्ये,
मग दिसाना काऊन नाही?
ते कोथिंबीरीमुळे झाकून गेले. आणि या बा जिरा राईस केला.
तर ऐक, वरणामध्ये ना जिरं थोडं शिल्लक टाकायचं. वरण वरण बऱ्याच जणांना सहन होत नाही ना, तर त्याच्यात जिरं जर शिल्लक असलं तर जिऱ्यानं माहिती आहे काय होतं, तर पचनक्रिया व्यवस्थित चालती. बरेच लोक जेवण झाल्यावर थोडंसं जिरं खाते खाते ना, तो वरणात जिरंच दिसाना.
खाते खाते ना भातात टाकलं ना मग.
तर हे भात केला ना आज जिरा राईस.
हा, ही सकाळची डांगराची भाजी बघा गरम करून घेतली,
आणखी काय? अच्छा, अजून
तोंडी लावायला.
हम्म लोणचं, चटणी.
चटणी आहे, डोळ हा डोळावाशी भुकटा आहे, तूप आहे आणि
तर डोळ्यावाशे भुकट्याची रेसिपी आम्ही दाखवणार एक दिवस. हा लय कमेंट येऊ राहिल्या. तर
आणि सकाळच्या चपात्या आहे. सोनूचे पप्पा जेवले नाही आणि जास्त होऊन गेल्या.
तर सकाळचा स्वयंपाक तसाच पडेल पहा.
हा
हे डांगर दाखल मी तुम्हाला ते.
आणि चपात्या.
हा, तर ज्या दिवशी आमचा व्हिडिओ नाही आला समजा जेवणाचा, त्या दिवशी ध्यानात घ्या की आज सोन्याचे पप्पा उपाशीचे.
हा की जेवलेच नाही. हा मी नाही राहत बरोबर उपाशी गिप्पाशी.
हा, आपण आज काहीच नाही खायला. काय काय खायले मी आज?
तुम्ही आज फक्त अननसचे दोन फोडी, एक नारळ पाणी बस,
हम्म हम्म तर चहा,
आणि चहा, ऊसाचा रस
ऊसाचा रस एक. हे सोडून आपण काहीच खाल्लेलं नाही.
नाही.
दिवसभर आपल्याला काही लागत नाही जेवायला, पण रात्री पोटभर लागतं. दिवसभर मी उपाशी राहू शकतो, ही कॅपॅसिटी आपली.
तर मग मी संध्याकाळच्या वेळेस म्हणलं आता पोटभर जेवण, तर फिक्कं वरण आणि भात केला आणि तोंडी लावायला डांगराची भाजी आहे, चटणी आहे.
हा बरोबर आहे. घे सोन्या चुरून,
हो, मी चुरून घेतो मस्त वरणावाली, तुम्ही पण घ्या चुरून.
सोनू आधी चुरतो. हे बघा
कारण वरणात जे आहे ना तर चुरूनच मजा राहती. वरण काही लवलव खायचं नाही. आता बऱ्याच ठिकाणी मी जेवायला जातो भाऊ कार्यक्रमाला, तर ते प्लेटमध्ये वरण देते. अशा छोटे छोटे प्लेट राहत्या, एकात वरण एकात भाजी.
त्याच्यात एका हा
आता मला सांगा ते माणसानं कसं खायचं?
बरोबर आहे.
ते लावून लावून खाणं पडतं बऱ्याच ठिकाणी वरण. पण वरण काही लावून लावून खायचा आयटम नाही, तो चुरून मुरून खायचा आहे.
वरण जेव्हा चुरून खाल्लं तेव्हा मन भरून माणसाचं जेवण होत.
चुरून खायचं मस्त.
हा, आणि वरणासोबत कसं काहीतरी चोपडं पाहिजे, तूप म्हणा किंवा तेल म्हणा, आहे ना, आणि तोंडी लावायला पाहिजे फिक्क्या वरणासंग.
तोंडी लावायला पाहिजे.
तर आज एकदम भारी जेवण होणार आहे आपलं. आणि बरेच जण विचारत होते ना, तुम्ही भात नाही खात का, भात नाही खात का जेवणासोबत, पण फक्त वरणासंग.
तर खातो आम्ही भात. हा, भाजी केल्यावर नाही.
हा, भाजी भाकरीसोबत खात नाही.
नाही.
आणि ज्या दिवशी पीठ नसलं त्या दिवशी मग खिचडी केली जाते डायरेक्ट, म्हणजे मसाले भात, तिखट भात.
हा,
तर असं आहे आमचं सगळं. तर सोन्यानं घेतलं आता
चला.
चुरून.
चुरून घेतलं आणि त्याच्यावर हे असं वरण आणि वरून जर सक तूप नाही तर तेल.
वरण.
आणि हे एकच नंबर जेवण होतं. पण ते ह्या तुरीच्या डाळीच्या वरणाचं एक वैशिष्ट्य आहे, ते बऱ्याच जणांना सहन होत नाही.
बरोबर आहे.
काय झालं मंडळी, दुसऱ्या फोनमध्ये शूट करत होतो मी व्हिडिओ, तर तो स्विच ऑफ झाला.
तो स्विच ऑफ होऊन गेला.
हा सोनूच्या मम्मीच्या फोनमध्ये लगेच क्वालिटी तुम्हाला चेंज दिसन. तर या असं
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, मा फोन हलका आहे ना, यासाठी तुम्ही मला हलका घेऊन द्याला.
हलका नाही तर घे मग तू बी चुरून
हा बाई, मी चुरणार आहे, कारण की आज मी काय केलं, आज मी काही लवकर जेवून घेतलं नाही. म्हणलं आता यांच्यासोबतच खा फिक्क वरण आहे मस्त चुरून मुरून.
घे मग चुरून.
हा
हे आपली चटणी न लोणचं आपलं फेवरेट आहे.
बाई, ती वाटी मी तशीच ठेवते सोनूश पप्पा.
काऊन?
ती आवडती तुम्हाला आणि उरलेली कशाला फेकून द्यायची, तुम्ही तुमचं उष्ट खाऊ शकते ना.
बरोबर आहे.
मग
तर असं आहे मंडळी, लय भूक लागली आता,
लय भूक लागेल,
चला चला.
चला मग जेवायला.
या जेवायला.
धन्यवाद,
धन्यवाद, बाय.
बाय.
बाय.